नमस्कार मैत्रिणींनो, असा जर आरी वर्क केलेला ब्लाऊज आला तर आपल्याला अस्तर जोडताना थोडा त्रास होतो. ही डिझाईन जी आहे ती कधी पुढे जास्त येते किंवा मागच्या साईडला जास्त येते. तर असं होत असेल तर काय करायचं, अस्तरचा सेंटर काढायचा आणि जिथून ह्या आरीवर्कच्या डिझाईनचा सेंटर असतो तो सेंटर काढून घ्यायचा आणि सेंटरवर सेंटर ठेवून आपण अस्तर जोडून घ्यायचं. आणि जोड येतोच थोडाफार तरी, मोठ्या मापाचं असेल तर जास्तच येतं. आता हे चौतीस छातीचं ब्लाऊज आहे तरीसुद्धा जॉईंट आलेलाच आहे, तर तो मागच्या साईडला जॉईंट सोडायचा आणि पुढच्या साईडला पूर्ण घ्यायचं, कारण मागच्या साईडला जॉईंट जरी आला तरी तो फिटिंगमध्ये जातो, एवढा काही दिसून येत नाही. आणि मग हा जॉईंट अगदी सोप्या पद्धतीने लावायचा. एवढा कपडा घ्यायचा, तो थोडा फोल्ड करायचा आणि डायरेक्ट असा वरतून लावून घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही अस्तर जॉईंट कराल आणि हा जोड लावून घ्याल तर तुम्हाला खूप सोपं होईल. आणि हे जे उरलेलं कापड आहे ते अस्तरच्या मापाने असं कापून घ्यायचं.